माखो.
आखो माखो.
कानबाई राखो.
कानबाई राखो.
कानबाईनी रख्या.
कानबाईनी रख्या.
राजा बनना बोख्या.
मूर्खा! मला बोख्या बनवतो आणि कोणत्या मांजरीच्या मागे सोडतोय?
ऐकायला आलं का? आई साहेब काय बोलले माझ्या?
अरे, तशी आरती नाही.
मला ऐकायला झालं नाही ते.
आरती कशी करावी, काय करावी, हे कळतंय ना तुला?
मला माझ्या ध्यानातच राहिलं नाही.
मग देवाची आरती कर.
असं म्हणून म्हणायचं, म्हणून. हा.
देवाच्या आरती बरोबर का?
हा, देवाची म्हणायची.
जय देवी, जय देवी, जय मायसा काकू, जय मायसा काकू, तुझ्या गणपती पितो, तुझ्या गणपती पितो बीडी तंबाखू.
देव का बीडी तंबाखू पिता का रे?
मला दुसरी आरती येत नाही मग.
अरे, देवाची आरती.
देवाची आरती.
हा.
देवाची आरती तर मला येत ना.
हा, येत ना. बिलाटीमध्ये घुसून गेला.
मला कसं येते आरती बी येईना, मला काही येईना.
देवाची आरती बोलायची आहे.
असं का?
हा.
बिलीन कोण गावनी ये, कोण गावनी, बिलीन कोण गावनी ये, कोण गावनी.
कोण गावनी ये, कोण गावनी, बिलीन कोण गावनी ये, कोण गावनी.
चमक्या लुगडा नेसनी ये बाई, चमक्या लुगडा नेसनी ये, चमक्या लुगडा नेसनी ये बाई, चमक्या लुगडा नेसनी ये.
आणि चमक्या लुगडा नेसनी ये बाई, चमक्या लुगडा नेसनी ये, चमक्या लुगडा नेसनी ये बाई, चमक्या लुगडा नेसनी ये.
दारू पाडाला मला लई जाई.
ओ दारू पाडायला मला लई जाई रे.
दारू पाडाला मला लई जाई.
ओ दारू पाडायला रे मला लई जाई रे.
नल्लीवरी नल्लीवरी मारा रे दादा, मोडतीन जवाईनी कोड.
अरे, अशी आरती नाही. तुला देवा धर्माची आरती सांगितली की तू राहायला सायला भिलाटीमध्ये घुसला.
देवाची बी न धर्माची बी का?
हा, देवा धर्माची.
आणि देवाची झाली, आता धर्माची करतो.
अरे, तसं नाही बाबा, देवा धर्म तो नाही, देव धर्म तुला कळतो का?
आता धर्मची करतो. बाई वाड्यावर या, अरे बाई खया माया.
Cook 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 cook. चोली के पीछे क्या है? चुनरी के नीचे, चुनरी के नीचे क्या है? चोली के पीछे. चोली में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, ये दिल मैं दूंगी मेरे
यार को, यार
को. ओ my.
काय?
ही धर्माची होती ना?
काय कोकड्या बोलतो का इथं?
तुम्ही म्हणे देवाची झाली, आता धर्माची करून घेऊ म्हणे.
दिवसभर इकडे तिकडे फिरतो तू, तुला देवाधर्माची आरती काय समजणार आहे?
मला काही ध्यानात बसली नाही.
चल निघ बाई मागे.
राहिलं बुवा. तुम्ही मला ओवाळत नाही का?
अरे, तू देवाला ओवाळतोय का?
हा, मी तुम्हाला देवाला ओवाळत होतो. जाऊ द्या.
अहो देवा, अहो त्याला काय जमेल ती? तो दिवसभर इकडे तिकडे हिंडतो, त्याला देवाधर्माची आरती काय जमणार आहे?
नाही, नाही, नाही बाई, हुशार आहे, गुणवंत प्रधान आहे, माझ्या हेंगडोजी प्रधान आहे.
काहीतरी माझ्या डोक्यावर आहे.
काय आहे?
अरे, देवाचा हात तुझ्या डोक्यावरती.
इकडे तू काय म्हणतो की पाय सरळ करायचे? हा, केले. हा.
वाव.
सेंटिंग तार आणा.
दासी!
ए, दासी.
आली का दासी?
आली, आली.
का वा दासी?
हा.
सेंटिंग तार आणला का?
आणला, आणला. आणला.
बांध पायाला.
पायाला कशाला?
पायाला बांध ना.
पायाला बांधायचंय का?
हा.
बांधून दे ग.
दासी, दोन अगरबत्त्या पेटून आण. दोन अगरबत्त्या जाळा ड्युटी बाई. नारळ बी आणा.
नारळ. कते घेते?
बाई.
काय झालं?
आण लवकर नारळ. यांच्याकडे देते नारळ.
हे नारळ घ्या. गोवा ते आणले ते.
हे काय?
नारळ.
हे नारळ आहे असं?
गोवा, गोवा.
हे गोवाचं नारळ आहे?
हा.
दाखव.
पाणी वाजतंय, पाणी.
हो, म्हणजे माझ्या इथं पाणी आहे.
पाणी वरील. अगरबत्ती आणा हो नाना. वय, इतका टाइम लावतोस का? आणा, आणा, आणा.
आपले मामा कुठे गेले?
या. बाई, त्या बी तर थरथर कर राहिला.
नारळ का बोला चालणार आहे?
नारळ देवाय घे ना हो. ते आपल्याकडलं चालाव नाही.
बाईचा हात पकडा.
आरती बोलतोय ना तू?
आता आरती म्हणतो.
हा.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे
भगवान.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन. राम बोलो भाई राम, राम बोलो भाई राम.
मूर्खा! काय करतोय, काय करतोय, काय करतोय?
आरती.
ही अशी आरती आहे?
ही अशी आरती.
तुम्ही म्हणे आरती आरती करून घ्या.
अरे, ही झाली शेवटची आरती.
मग आमना गावमा दल्ला मरणा होता ना, मग ते दल्ला तिथं गाव कधी माझा दोन चार लोक म्हणे, दल्लीना आती शेवटली आरती करल्या. मी म्हणतो शेवटली आरती कर राहील तुम्ही.
अरे बाबा, शेवटची आरती म्हणजे मेल्यानंतर करावं लागते ही. ही अशी आरती नाही.
तेव्हा घरी काय ना आरती घरी काय काय?
जा, फाटकाच्या मागे थांब.
आता मी जाऊ?
होय.
बाई, ऐन टाइमला बरोबर बोलावता मग तुम्ही. आज टायमाला तुमची तुमची मजा मारून घेता.